चुंचाळे शेतशिवारात मध्य प्रदेशातील बत्तीस वर्षीय महिलेला तिच्या प्रियकराने विहिरीत ढकलून तो फरार झाला होता. तेव्हा पोलिसांनी त्याला मध्य प्रदेशातील सांगोळा येथून अटक केली व त्याला yawal न्यायालयात दिनांक अठ्ठावीस january मंगळवार रोजी हजर केले असता त्याला दिनांक एक फेब्रुवारीपर्यंतची पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदर माहिती yawal पोलिसांनी दिनांक एकोणतीस january बुधवार रोजी सकाळी नऊ वाजता प्रसारमाध्यमांना दिली. उमा रविकांत चमखाने वय बत्तीस वर्ष, राहणार मोठा बालाजी मंदिर, महाजनपेठ, बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश या महिलेस तिचा प्रियकर सलमान तडवी राहणार पातोंडा, तालुका लालबाग हा रविवारी मनुदेवी दर्शनासाठी घेऊन आला होता. मनुदेवी येथून परत जाताना ते दोघे चुंचाळे येथील शेतशिवारात प्रकाश जैन यांच्या शेतात थांबले. तेथे सलमानने विहिरीत डोकावत असताना उमा चमखाने हिला विहिरीत ढकलून देत तेथून तो फरार झाला होता. दरम्यान रविवार पूर्ण रात्र विहिरीत कशीबशी काढल्यानंतर उमा चमखाने हिने सोमवारी सकाळी आरडाओरड केल्यामुळे नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली आणि तिला काढून रुग्णालयात आणण्यात आले. तेव्हा तिने घडलेला प्रकार सांगितल्यानंतर सलमान तडवी याच्याविरुद्ध gunha दाखल करण्यात आला होता व सलमान याला पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार वासुदेव मराठे, सचिन पाटील यांनी लालबाग पोलिसांच्या मदतीने सापळा लावला आणि त्याला सांगोळा येथून अटक केली. त्याला yawal येथील न्यायालयात प्रथम वर्ग न्यायाधीश आर एस जगताप यांच्या न्यायालयात हजर केले असता त्याला पाच दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे करीत आहे. महिलेवर सध्या उपचार सुरू आहे. दरम्यान सहा महिन्यापूर्वीच उमा चमखाने हिच्यासोबत आपला परिचय झाला आणि आम्ही एकमेकाच्या प्रेमात पडलो. ती देखील विवाहित आणि मी देखील विवाहित होतो. असे असताना उमा माझ्या मागे गेल्या तीन महिन्यापासून माझ्याशीच लग्न कर, तुझ्या बायकोला सोड, मी पण माझ्या नवऱ्याला सोडते म्हणून तगादा लावत होती. म्हणून तिचा काटा काढण्यासाठी आपण तिला विहिरीत ढकलल्याचे सलमान तडवी याने सांगितले.